महाराष्ट्रातील स्मशानभूमी कब्रस्तान मृत्यूनंतर आलेल्या व्यक्तींची विल्हेवाट लावून त्यांची शेवटची विधी करतात. ते कर्मचारी स्मशानभूमीतच राहतात, कब्रस्थानातच राहतात. त्यांना शासन निर्णयानुसार कायमस्वरूपी नोकरी द्यावी असा जी आर निघालेला असून त्या जी आरची अंमलबजावणी व्हावी अथवा येणाऱ्या तीस तारखेपासून आम्ही कर्मचारी आमरण उपोषण करून आत्मक्लेश करून घेत आहोत. तर याचा महाराष्ट्र सरकारने गांभीर्याने दखल घेऊन स्मशानभूमी व कब्रस्तानात राहणाऱ्या व मृत्यूपश्चात व मृत्यूनंतर जे काही अग्नी देणे, दफन करणे, इतर सुविधा देणाऱ्या कर्मचाऱ्यांना शासन निर्णयानुसार कायम सेवेत घ्यावे यासाठी आमरण उपोषण करत आहेत. तरी त्यांना न्याय मिळावा अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. sangola येथे बहुजनांचे नेते बापूसाहेब ठोकळे, स्मशानभूमी कर्मचारी लक्ष्मण घनसरवाड फारुकी यांच्या वतीने माननीय तहसीलदार सोमनाथ साळुंखे यांना निवेदन दिले आहे. यावेळी उपोषणकर्ते व इतर समाज बांधव उपस्थित होते.
हे महाराष्ट्र शासनाचं अ, मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी चार एक दोन हजार चोवीसचा जी आर आहे तो आपल्याला अकरा एक दोन हजार चोवीसला प्राप्त झालेला आहे. जे स्मशानभूमीमध्ये राहणारे कायमस्वरूपी जे मसनजोगी समाज असेल किंवा कब्रस्तान अ, मध्ये राहणारे काही मुस्लिम अ, बांधव असतील, गेले अनेक वर्ष सातत्यानं कंत्राटी पद्धतीनं काम करतायत, पण त्यांना कायम सेवेमध्ये अ, रुजू करावं अशा पद्धतीचा जी आर महाराष्ट्र शासनाने काढलेला आहे. तर आमची मागणी अशी आहे की अ, काढलेल्या जी आरची अंमलबजावणी होऊन अगदी तात्काळ कोरोनाच्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने ह्यांनी सेवा दिलेली आहे या लोकांनी, तर त्या लोकांना, गरिबांना भविष्य काळाच्या दृष्टिकोनातून कायमस्वरूपी जर न्याय मिळाला तर हजारो कुटुंब या ठिकाणी खरं तर अ, आयुष्यामध्ये उभा राहतील आणि हे जो पुण्य या ठिकाणी महाराष्ट्र शासनाला मिळेल तर ते करावं अशा पद्धतीच्या भावनेतून अ, ते करत नसल्या कारणानं उद्याच्या तीस तारखेपासून आपण आपल्या तहसील समोर आमरण उपोषणसाठी बसतोय, त्याची गंभीरतेनं दखल घेऊन.